नमस्कार मित्रांनो, Great Indian Ayurveda या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं वजन वाढतंय का? त्याचबरोबर चरबीमुळे तुमचं पोट सुटलेलं आहे का? आणि तुम्हाला ते वजन नैसर्गिकरित्या कमी करायचं आहे का? तर चला आज आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, आपलं वजन का वाढतं हा प्रश्न आपल्याला सर्वात पहिला पडलेला असेल. मित्रांनो, जेव्हा आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त कॅलरीचं प्रमाण वाढतं आणि त्या कॅलरीचं रूपांतर हे चरबीमध्ये होतं, त्यावेळेस आपलं वजन वाढतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर आपलं वजन वाढलं तर तुम्हाला कुठल्या कुठल्या समस्येला तोंड द्यावं लागू शकतं. मित्रांनो, जर आपलं वजन वाढलं तर आपल्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे आपल्याला हार्ट ब्लॉकेजची समस्या जाणवू शकते. त्यामुळे आपल्याला हृदयरोगाचा त्रास हा जाणवू शकतो, हार्ट अटॅक सारखे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जर चरबीचं प्रमाण वाढलं, मेदाचं प्रमाण वाढत गेलं तर आपली जी पाचनशक्ती आहे ती मंदावते आणि ती पाचनशक्ती मंदावल्यामुळे आपल्या ज्या शरीरामध्ये इन्सुलिन बनायचं जे कार्य आहे ते मंदावतं, त्यामुळे आपल्याला मधुमेहासारखे आजार होऊ शकतात. बरोबर आपलं वजन वाढत असेल तर आपल्याला हाय बीपी सारखे त्रास होऊ शकतात. मित्रांनो, आपलं जर वजन वाढलेलं असेल तर आपल्याला दिवसभर थकवा, आळस यासारख्या समस्या जाणवतात. मित्रांनो, चला आता आपण वजन वाढण्याची कारणं पाहूया. मित्रांनो, जर आपल्या आहारामध्ये कॅलरीयुक्त पदार्थांचं जर प्रमाण जास्त असेल आणि आपण कॅलरीयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात सेवन करत असू तर त्यामुळे आपलं वजन वाढतं. त्याचबरोबर जर आपल्याला थायरॉईडची समस्या असेल तर थायरॉईडच्या समस्येमुळे सुद्धा आपलं वजन वाढू शकतं. थायरॉईडच्या पेशंटमध्ये बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे की थायरॉईडचे पेशंट काही न खाता पिता सुद्धा त्यांचं वजन वाढतं, तर थायरॉईडमुळे सुद्धा वजन वाढू शकतं. त्याचबरोबर जर मित्रांनो आपल्या झोपेच्या वेळा अनियमित असतील, आपण दिवसा झोपत असू किंवा रात्री उशिरा झोपत असू, त्यामुळे सुद्धा वजन वाढू शकतं. मित्रांनो, हार्मोन इनबॅलन्स झाल्यामुळे सुद्धा वजन वाढू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये हालचालीचा अभाव असेल, आपण व्यायाम करत नसू, प्राणायाम योगासनं करत नसू तर त्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण फास्ट फूडचं सेवन करत असाल तर त्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढतं. त्याचबरोबर मित्रांनो, जे पॅक फूड असतं त्यामध्ये कॅलरीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते जर आपण इंटेक केलं तर त्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढू शकतं. मित्रांनो, मैद्याच्या पदार्थाचं सेवन, पचायला जड पदार्थ अशा प्रकारच्या पदार्थांचं सेवन केलं तरी सुद्धा वजन वाढू शकतं. मित्रांनो, जर आपण टेन्शन घेत असाल, सतत तणावामध्ये असाल तर त्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढू शकतं. वजन वाढण्याची कारणं ही वेगवेगळी असू शकतात. चला मित्रांनो, नैसर्गिकरित्या आता आपण वजन कमी कसं करायचं, त्यासाठी आपण कुठला आयुर्वेदिक प्रॉडक्ट वापरायचा त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, त्या प्रॉडक्टचं नाव आहे Medojjay syrup.
मित्रांनो, हे धूतपापेश्वर या 150 वर्ष जुन्या नामांकित कंपनीचं हे प्रॉडक्ट आहे. मित्रांनो, या सिरपमध्ये 30हूनही अधिक जास्त प्रकारच्या जडीबुटी यामध्ये आहेत. हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. मित्रांनो, याची जी साईज आहे ही 450 ml आहे आणि प्राइस 330 रुपये आहे. मित्रांनो, हे जे सिरप आहे ते आपल्या शरीरासाठी खूपच चांगल्या प्रकारे काम करतं. आपल्या शरीरातील जे चरबी आहे ते वितळवण्यासाठी हे सिरप खूप चांगल्या प्रकारे काम करतं. चला आता मित्रांनो, आपण यामध्ये कुठले कुठले घटक आहेत त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, याच्या प्रत्येक 10 ml मध्ये 1000 मिलीग्राम कांचनार यामध्ये आहे. मित्रांनो, कांचनारमुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये चरबी साठलेली असेल तर ती चरबी वितळवायसाठी कांचनार खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याचबरोबर जर थायरॉइडचे पेशंट कुणी असेल तर थायरॉइडच्या पेशंटसाठी हे सिरप खूप चांगल्या प्रकारे काम करतं. कांचनारमुळे थायरॉइडच्या पेशंटला खूप चांगल्या प्रकारे आराम मिळतो. थायरॉइडच्या समस्येमध्ये खूप चांगल्या प्रकारे कांचनार काम करतं. त्याचबरोबर जर शरीरात चरबीच्या गाठी असतील तर त्या वितळवायचं काम सुद्धा कांचनार करतं. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये दुसरा घटक आहे तो म्हणजे त्रिफळा. त्रिफळा म्हणजे काय, तर आवळा, हिरडा आणि बेहडा, 3 पॉवरफुल औषधींचं कॉम्बिनेशन यामध्ये आहे. मित्रांनो, त्रिफळा जे आहे ते आपल्या पाचनशक्ती स्ट्रॉंग करण्याचं काम करतं. त्याचबरोबर आपल्याला वेट लॉस करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा त्रिफळा खूप चांगल्या प्रकारे काम करतं. मित्रांनो, यामध्ये दुसरा घटक आहे तो म्हणजे शोधित गुगुळ. शोधित गुगुळ आपल्या शरीरामध्ये जे काही चरबी असते ते वितळवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. त्याचबरोबर यामध्ये कुमारी आहे. कुमारीमुळे आपलं जे डायजेशन आहे, कुमारी म्हणजे काय, तर कुमारी म्हणजे ॲलोवेरा. ॲलोवेरामुळे आपलं डायजेशन सुधारायला मदत होते. त्याचबरोबर बॉडी डिटॉक्स व्हायला सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होते. त्यानंतरचे कंटेंट आहे धातकी, दारुहरिद्र, अग्रू, यष्टीमधू म्हणजे ज्येष्ठमध, लोद्र, रासना, त्याचबरोबर यामध्ये उशीर आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये दालचिनी, लवंग हे सुद्धा वापरलेलं आहे. त्यामुळे आपल्या शरीराला जो आळस येतो तो आळस घालवायला खूप चांगल्या प्रकारे हे सिरप मदत करतं. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये काळी मिरी, पिंपळी आणि सुंठ या तीनचं कॉम्बिनेशन आहे. हे तीन घटक म्हणजेच त्रिकटू. त्रिकटूचा वापर सुद्धा यामध्ये केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये विडंगा आहे, त्याचबरोबर गूळ सुद्धा यामध्ये आहे. मित्रांनो, PCOD मध्ये सुद्धा हे सिरप खूप चांगल्या प्रकारे काम करतं. मित्रांनो, जर तुमची पाचनशक्ती वीक झालेली असेल तर तुम्ही जर हे सिरप तुम्ही वापरलं तर तुमची पाचनशक्ती ही मजबूत व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. जर तुम्हाला दिवसभर थकवा जाणवत असेल, आळस येत असेल तर या सिरपच्या सेवनामुळे तुम्हाला दिवसभर पूर्णपणे उत्साह जाणवतो. एखाद्या व्यक्तीला जर दिवसा झोप येत असेल आणि आळस, थकवा वगैरे जाणवत असेल, जर त्या व्यक्तीने हे सिरप घेतलं तर दिवसा झोप येण्याची समस्या सुद्धा आपली सुटू शकते. मित्रांनो, हे जे सिरप आहे आपल्या शरीरातील जी चरबी आहे ते वितळायचं काम करतं आणि नॅचरल पद्धतीने आपलं वजन मेंटेन करण्याचं काम हे सिरप अतिशय चांगल्या पद्धतीने करतं. मित्रांनो, हे सिरप जेव्हा आपण वापरत असू तेव्हा काही सूचनांचं पालन आपल्याला करायचं आहे. जेव्हा पण तुम्ही हे सिरपचा इंटेक करणार असाल, जेव्हा ही सिरप तुम्ही वापरणार असाल तेव्हा डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे औषध आपण घ्यायचं नाही. त्याचबरोबर गरोदर असणाऱ्या माता, स्तनपान करणाऱ्या माता यांनी या सिरपचं सेवन टाळायचं आहे. हे सिरप जर कोणाला घ्यायचं असेल तर त्याआधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे डायबिटीजचे पेशंट असतील त्यांनी हे सिरप वापरण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. मित्रांनो, हे सिरप घेण्याची पद्धती आता आपण पाहूया. मित्रांनो, 20 ml औषध, 20 ml पाणी दिवसातून 2 वेळा असं आपल्याला घ्यायचं आहे. सकाळी उपाशी पोटी आणि रात्री जेवणाच्या 1 तास आधी डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्याला हे सिरपचा वापर करायचा आहे. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला Medojjay सिरपबद्दल जर अजून काही काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती हवा आहे हे कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching.